काल आपण सुरुवात केली आहे. न्यूटनने जे आपला इक्वेशन्स दिले आहेत, न्यूटनचं नाव सांगितलं होतं मी काल. काय आहे न्यूटनचं नाव? Isaac Newton. आणि प्रेमाने त्यांनी केलेल्या कार्याबद्दल आपण त्यांना सर असं म्हणतो पुढं, त्याच्यामुळे त्यांचं नाव काय झालं? Sir Isaac Newton. Sir Isaac न्यूटननी आपल्याला विज्ञानामध्ये जर विचार केला तर विज्ञानाच्या प्रगतीमध्ये त्यांचं जे योगदान आहे ते खूप मोठं आहे. त्यांच्या योगदानामुळं आपल्या विज्ञानाची प्रगती आज इथपर्यंत आली आणि विशेषतः फिजिकल सायन्सची, ज्याला आपण फिजिक्स म्हणतो, बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तीन इक्वेशन दिले होते आणि तीन लॉ दिले होते. नंतर हे इक्वेशन झाल्याच्या नंतर आपल्याला त्यांचे तीन लॉ शिकायचे होते, तीन नियम शिकायचे होते. न्यूटनचे तीन नियम आहेत का तुमच्या पुस्तकात? आहेत. पुढं शाळेत संपला ना धडा, पुस्तकाकडे बघण्याची गरज नाही पडली पाहिजे. तीन नियम शिकवलेत का न्यूटनचे? Newton's law of motion, three motion येतं न्यूटनचे लॉ, कशाचे? मोशन बद्दल. आता आपण अगोदर त्यांचे इक्वेशन पाहतो आणि इक्वेशन पाहिल्याच्या नंतर आपल्याला त्यांचे मोशनचे लॉ पाहिजेत, म्हणजे गतीचे तीन नियम पाहिजेत, बरोबर आहे. हे पहिलं इक्वेशन आपण काल पाहिलं होतं, याच्यावर ग्राफवर आपण चेक करून पाहिलं. आता यांच्यासाठी थोडंसं रिपीट करू आणि फास्ट मध्ये समजून घ्यायचं एवढं ना. आणि घरी गेल्याच्या नंतर लेक्चर पाहिजे पाठीमागचे, म्हणजे तुमचे रेग्युलर कंटिन्यू समजायचं चालू होईल. इंग्लिश भाषा वाचायला प्रॉब्लेम येते का? फक्त खरं सांगायचे ते एकच नियम आहे. भाषा वाचायला काहीच प्रॉब्लेम नाही ना. ह्याला आपण काय वाचू शकतो? काय शब्द आहे? डिस्क्राईब, डिस्क्रायबिंग. हा, त्याच्यानंतर हा शब्द काय आहे? पहिले जे येतात त्यांनी वाचायचं नाही, 2 मिनिटं मला त्यांच्या लेवल बघायचं, म्हणजे कसं समजून सांगावं लागेल. त्याच्यानंतर हा शब्द काय आहे? इनक्रेजिंग. तुझं मत? तुझं नाही आहे. तुझं सेमीला ऍडमिशन आहे ना? बरं. तू वाचायचं फक्त एकट्याने. हा शब्द काय आहे? टाइम. हा काय आहे? नाही. आता काय करायचं, तू विशेष लक्ष कुठं देत जायचं, वहीत लिहायचं बीचं काही नाही, बरोबर आहे? बिलकुल काही लिहायचं नाही, त्याचा विचारच करायचा नाही लिहायचा, कारण आपले लेक्चर डबल पडलेले. पहिली गोष्ट म्हणजे वाचन पक्क झालं पाहिजे. सेमीला असलो किमान वाचन तरी पक्क पहिलं पाहिजे, आहे का नाही? दुसरी गोष्ट, मी प्रत्येक शब्दाला अंडरलाईन करत करत वाचित असतो. ते फक्त बार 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 तुम्ही 100% लक्ष द्यायचं. जसं काय एखादा पिक्चर बघत आणि मला तुम्ही समजायचं एखादा विलन किंवा हिरो काही पण, हा पिक्चर बघतात ह्या सेंटिमेंटने आपला क्लास करायचा. बिलकुल लोड घ्यायचा नाही, लिहायचं सांगणार नाही, काय नाही काय नाही. तुमची टेस्ट सुद्धा तो आपला एकदम कच्ची बॅच आहे, आहे का नाही? टेस्ट सुद्धा लवकर घेणार नाही जोपर्यंत तुम्ही त्या कॅपॅसिटी घेत नाही तोपर्यंत.
प्रत्येक शब्द वाचताना लक्ष द्यायचं आणि तो वाचता वाचता मी पुन्हा समजून सांगताना लक्ष द्यायचं. 8-10 दिवस तुम्हाला असं करावं लागेल. पहिले 1-2 दिवस जरी नाही समजलं, मला आता लेक्चर संपलं सांगायचं किती समजत आहे. आणि जरी नाही समजलं पहिले 1-2 दिवस, पहिले 8 दिवस कंटिन्यू करायचं. 8 दिवसात जर काहीच नाही समजलं तर मग क्लासला यायचं नाही, कारण मी तुमच्यासाठी योग्य शिक्षक नाही, त्याचा अर्थ असा होतो. मी तुम्हाला समजून सांगू शकत नाही व्यवस्थित, असा अर्थ होतो ना त्याचा. त्याच्यामुळे तुम्ही दुसरा शिक्षक सापडायचा, माझ्याकडे नाही यायचं. रियालिटी तसंच करायचं असतं कधी पण, त्याच्याशिवाय उपयोग नाही होत. आणि 1-2 दिवस जरी नाही समजलं तर पाठीमागचे लेक्चर बघायचे आता घरी गेल्यानंतर, त्याने तुम्हाला समजायला आणखी फायदा होईल. किंवा टॉपिक संपला का, कारण हा टॉपिक आता एकदम मध्याच्या पुढे आलाय, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर दुसरा टॉपिक तुम्हाला समजेल, पण हा समजायला प्रॉब्लेम येईल. पण पाठीमागचे लेक्चर पाहिले माझं तर मत असं आहे की तुम्हाला प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये आपण पहिलं एक इक्वेशन पाहिलं होतं न्यूटनचं. काय होतं न्यूटनचं पहिलं इक्वेशन? काय होतं? आपल्या रोजचे पोरं आता चला करा, बोलायचं चालू करा. काय होतं? V is equal to U plus AT. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, इथं आपला वर काय सांगितलंय त्यांनी, यू आणि व्ही हे दोन शब्द वेलॉसिटीसाठी वापरलेत, हे दोन अक्षर, बरोबर आहे. इथे हे व्ही कशासाठी घेतलंय? वेलॉसिटीसाठी. आणि हे यू पण कशासाठी घेतलंय? वेलॉसिटीसाठी. फक्त लक्षात ठेवायचं, ही इनिशियल वेलॉसिटी. काय? Initial velocity. आणि इनिशियल वेलॉसिटीचा अर्थ होतो सुरुवातीचा वेग. काय होतो? सुरुवातीचा वेग. आणि ही जी दुसरी फायनल वेलॉसिटी याला आपण लिहितो व्ही, म्हणजेच हा शेवटचा वेग, बरोबर आहे. शेवटचा वेग किंवा त्याला आपण म्हणतो अंतिम वेग. काही शब्द मी पुस्तकाच्या भाषा व्यतिरिक्त आपल्या रोजच्या भाषेत सांगत जाईन, ते समजायला आपला कनेक्ट करायला सोपं जातं तुमच्याशी. त्याच्यामुळं आता याच्यामध्ये लक्षात कसं ठेवायचं, कोणत्या वेलॉसिटीला व्ही म्हणते तर कोणत्या वेलॉसिटीला यू म्हणते. मी काल सांगितलं होतं फायनल म्हणजे ज्यावेळेस आपण शेवटला येतो त्यावेळेस वेलॉसिटीचा पहिला शब्द, पहिलं अक्षर व्ही, ते त्या फायनल वेलॉसिटीला घ्यायचं. आणि त्याच्या अगोदरची असते इनिशियल. इनिशियल म्हणजे आपण पाहिलं ना सुरुवातीचं, सुरुवातीचं म्हणजे त्याच्या अगोदरच असेल ना, शेवटच्या अगोदर सुरुवात असेल, शेवटच्या अगोदर सुरुवात असेल, मग यू व्ही असं लक्षात ठेवायचं. व्हीच्या अगोदर काय येतं एबीसीडी मध्ये? यू, म्हणून इनिशियल किंवा सुरुवातीच्या वेलॉसिटीला आपण यू म्हणायचं, असं लक्षात ठेवायचं. राहील लक्षात? आणि हिला व्ही म्हणायचं, बरोबर आहे. एक नंतर छातीचा.
त्याच्यानंतर पुढे बघा, टाइम साठी आपण टी लिहिलंय, बरोबर आहे? काय लिहिलंय? म्हणजे टी पासून टाइमची सुरुवात होते, आहे का नाही? टाइमचे स्पेलिंग काय आहे? TIM. त्याच्यातला टी घेतलंय का नाही? विशेष काही लक्षात ठेवायचं नाही. त्याच्यामुळे टाइम जिथं टी आहे तिथं म्हणायचं हे टी म्हणजे टाइम, बरोबर आहे? त्याच्यानंतर ऍक्सेलरेशनची सुरुवात ए पासून होती, आहे का नाही? त्याच्यामुळे त्यासाठी अक्षर वापरलं जातं ए. त्याच्यानंतर काय राहिलं शिल्लक? डिस्प्लेसमेंट. आणि डिस्प्लेसमेंट हे थोडंसं वेगळं आहे, याला फक्त यस लक्षात ठेवायचं, बरोबर? डिस्प्लेसमेंटला यस एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, बाकीचं ऑटोमॅटिक लक्षात राहण्यासारखं आहे, बरोबर आहे? आता आपण याचे इक्वेशन कडं, इक्वेशन पाहत असताना आपण पहिलं पाहिलं होतं V is equal to U plus AT आणि this is relation between velocity and time. This is म्हणजे हे आहे, रिलेशन, रिलेशन म्हणजे नातं आपण म्हणतो, नातं किंवा संबंध, बरोबर आहे? तो संबंध कशाचा आहे? संबंध between velocity and time. Between म्हणजे मध्ये, कोणाच्या मध्ये? ह्या दोघांच्या मध्ये, वेलॉसिटीच्या आणि टाइमाच्या मध्ये. आणि वेलॉसिटीला आपण म्हणतो वेग आणि टाइमाला म्हणतो वेळ. म्हणजे वेळ आणि टाइम, सॉरी वेळ आणि वेग किंवा वेग आणि वेळ या दोन्हीच्या मधला संबंध दाखवणार हे इक्वेशन आहे, म्हणजे समीकरण आहे, बरोबर आहे का नाही? इक्वेशनला आपण मराठीत म्हणतो समीकरण, कळलंय का? दुसरं समीकरण कशाचं आहे? आणि हे तिन्ही पण न्यूटनचे समीकरण आहेत, सर आयझॅक न्यूटनचे, त्या न्यूटनने आपलं दिलेले समीकरण आहेत. दुसरं त्यांनी दिलं S is equal to U T plus 1/2 AT square, बरोबर आहे? आणि हे कशामधलं रिलेशन आहे? Relation between displacement and time. आणि डिस्प्लेसमेंटचा अर्थ होतो विस्थापन. काय होतो? विस्थापन. आणि विस्थापन तुमच्यासाठी डबल एकदा समजून सांगतो. हे दोन ठिकाण आहेत, हे समजा तुमची चिखली आहे आणि हे चिंचोली, बरोबर? तुम्हाला रस्ता असा आहे जायला, बरोबर आहे? हे जो रस्ता आहे असा जायला, ह्या रस्त्याने जर तुम्ही केला तर याला आपण म्हणतो डिस्टन्स. काय म्हणतो? डिस्टन्स, म्हणजे त्या दोन्ही मधलं अंतर. आणि अंतर कसं? रस्त्याने गेलेलं अंतर, बरोबर आहे? आणि याच्या दोन्ही मधलं डिस्प्लेसमेंट जर आपलं तुम्हाला जर विचारलं तर तुम्ही काय म्हणणार? इथं सरळ मला रस्ता करायचा, वाकडं तिकडं आपण जाऊ शकत नाही. जे सरळ अंतर असतं त्याला आपण काय म्हणायचं? डिस्प्लेसमेंट. राहील का लक्षात? ते थोडंसं फास्ट सांगितलं, हे लय क्लिअर केलं नाही मी अगोदर जे लेक्चर पाहिलं ना जीवनात कधी विसरणार नाही. डिस्प्लेसमेंट आणि त्यालाच आपण म्हणतो मराठीत विस्थापन, बरोबर आहे?
त्याच्यानंतर थर्ड नंबर आपल्याला जे इक्वेशन दिलंय, V square is equal to U square plus 2as. आता हे ए ला काय म्हणतात ते आपल्याला माहिती आहे. ह्या डिस्प्लेसमेंटला काय म्हणतात? एस. ए म्हणजे ऍक्सेलरेशन, you म्हणजे इनिशियल वेलोसिटी आणि व्ही म्हणजे फायनल वेलोसिटी, आहे का नाही? आता पुढं this is relation between displacement and velocity, आहे का नाही? आता इथं हे रिलेशन कसं आहे तिकडं नाही बघायचं, तुला जे वाचायचा प्रॉब्लेम आहे ना, because of that, इथे एवढा मोठा मास्तर पुढं असतं, तिकडे कसं काय पुढं बघू शकतोय का? नाही बघायचं, लक्षात येणार नाही, काय आमचं विसरा दुखायला लागलं रे. चला आता हे झाले तीन इक्वेशन, बरोबर आहे. त्याच्यातलं काल आपण पहिलं पाहिलेलं आहे, आता तुम्ही कालचा लेक्चर पाहायचा तेवढा. आज आपला पाहिजे दुसरं त्याच्यामधलं इक्वेशन, इक्वेशन नंबर 2, आणि ते कशामध्ये? डिस्प्लेसमेंट अँड टाइम ह्या दोन्हीमध्ये. आणि पहिलं आपण वेलोसिटी आणि टाइम यांच्यामधलं पाहिलं, बरोबर आहे. पुस्तक काय सांगते इथं आपल्याला? Let us suppose that an object in uniform acceleration A, अशी आपण कल्पना करायची. सपोज म्हणजे समजा, आपण म्हणतो ना समजा, आपल्या गणिताच्या पुस्तकातलं असतं समजा, आहे का नाही? म्हणजे आपण तसं समजायचं थोडं. काय? That an object, object म्हणजे काय? ऑब्जेक्ट म्हणजे एखादी वस्तू, आणि ती कशामध्ये? इन म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये असणं. Object in uniform acceleration, acceleration साठी मी शब्द सांगितला होता त्वरण, आणि युनिफॉर्म म्हणजे एक समान, एक समान ऍक्सेलरेशन साठी आपला ते बघायचं, बरोबर आहे. म्हणजे युनिफॉर्म ऍक्सेलरेशन साठी ते आपला बघायचं. थोडक्यात एक समान याचा अर्थ काय होतो की एका समान याच्यामध्ये, बरोबर. आणि त्वरण याचा अर्थ काय होतो? ऍक्सेलरेशन म्हणजे काय असतं? ज्यावेळेस आपण गाडी पळवतो, बरोबर आहे, आपलं स्पीड, आपण ज्याला स्पीड म्हणतो ते ऍक्च्युअली असतं वेलोसिटी. वेलोसिटी समजा आपली वेग 20च्या स्पीडने आपण चालू असलो, बरोबर आहे, आणि ते नंतर आपण 30च्या स्पीडने चालू झालो, त्याचा अर्थ काय झाला? आपलं ऍक्सेलरेशन 10ने वाढलं. काय झालं? 10ने वाढलं. आणि पुन्हा आपण 5ने कमी केलं आणि 25 आलो, त्याचा अर्थ काय झाला? आपलं ऍक्सेलरेशन 5ने कमी झालं. कोण वाजवतंय? ते लावून घेणं. यालाच आपण काय म्हणायचं? त्वरण किंवा ऍक्सेलरेशन, बरोबर आहे. आता आपला युनिफॉर्म ऍक्सेलरेशन म्हणजे एक समान जे त्वरण आहे त्याचा विचार करायचा.
आणि ते आपण मानलंय ए, बरोबर आहे. नंतर and it has covered the distance S. It has covered म्हणजे त्याने कव्हर केले, म्हणजे त्याने पार केले. कव्हर केले म्हणजे पार केले. काय केलंय? डिस्टन्स म्हणजे अंतर पार केले. आणि त्याला नाव काय दिलंय? यस. काय दिलंय? यस. वर आपण यस साठी कशासाठी पाहिलं होतं? यस डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट. आणि इथं काय दिलंय आपला? डिस्टन्स. डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट मधला मी फरक काय सांगितला होता? हे दोन ठिकाणं, हे झालं डिस्टन्स आणि हे झालं डिस्प्लेसमेंट. पण हे जे हे सरळ हे जे डिस्प्लेसमेंट आहे याला आपण डिस्टन्स सुद्धा म्हणू शकतो. तिथून आपण गेलो तर हे पण डिस्टन्सच झालं ना. Minimum distance between two point किंवा टू ऑब्जेक्ट किंवा काही पण दोन ठिकाणं म्हणा किंवा दोन वस्तू म्हणा, त्याच्यातलं कमीत कमी अंतर, यालाच आपण म्हणायचं डिस्प्लेसमेंट म्हणजे विस्थापन. आता विथ इन टाइम टी, आणि ते कशात पूर्ण केले? किती टायमामध्ये? टी या टायमामध्ये पूर्ण केले. काय पूर्ण केले? ऍक्सेलरेशन, युनिफॉर्म ऍक्सेलरेशन होतं. युनिफॉर्म म्हणजे एक समान, एक समान त्वरण होतं. आणि it has covered distance S, त्यांनी यस अंतर पार केलंय टी टायमामध्ये from the graph in figure 1.9. पुढं ग्राफ मध्ये फिगर 1.9 मध्ये. आता आपण फिगर 1.9 बघू, बरोबर. ही आहे फिगर 1.9. काय सांगितलं त्याच्यामध्ये? आपला डिस्प्लेसमेंट कव्हर केलं, सॉरी डिस्टन्स कव्हर केले, त्याला काय म्हटलंय? यस. कुठून कुठपर्यंत डिस्टन्स कव्हर केलंय हा याच्यावर टाइम दाखवलाय इथं ग्राफवर. ह्यो जो एक्स ऍक्सिस आहे याला आपण एक्स ऍक्सिस म्हणू. काय म्हणू? X axis. एक पुस्तक देता का इकडे मला इथं बघायला? हा झाला एक्स ऍक्सिस, हा झाला वाय ऍक्सिस, बरोबर. याला कधी वाय ऍक्सिस म्हणायचं नाही, हा खाली असतो तो एक्स ऍक्सिस असतो. कधी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस त्याच्या टाइमाचा संबंध असेल त्यावेळेस एक्स ऍक्सिस मध्ये काय केलं जाईल, टाइम व एक्स ऍक्सिस वरच घेतला जाईल, दुसरीकडे घेतला जाणार नाही. एवढं एक लक्षात ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला काय सांगितलंय, ऍक्सेलरेशन ए सांगितलंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय काय सांगितलं होतं त्याच्यामध्ये, ऍक्सेलरेशन दिलंय आपला ए आणि डिस्टन्स कव्हर केलेलं आहे त्याला दिलंय यस. डिस्टन्स कव्हर केलं, आता इथं आपण घेतली याच्यावर वेलॉसिटी. डिस्टन्स कोणतं कव्हर केलंय त्यांनी, ऍक्सेलरेशन झालं हे, हे झालं ऍक्सेलरेशन. काय झालं? ऍक्सेलरेशन, कारण एक समान गती झाली, सॉरी एक समान त्वरण झालं आहे का नाही.
त्याच्यानंतर आपल्याला दिले डिस्टन्स. डिस्टन्स किती कव्हर केलंय? ही झाली वेलॉसिटी, बरोबर. डिस्टन्स कव्हर केलंय तेवढ्या टायमामध्ये हे एवढं डिस्टन्स त्यांनी समजा कव्हर केलंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपला तिसरी गोष्ट दिली टी, टी टायमामध्ये डिस्टन्स कव्हर केलंय. आता टाइम आता हा आला इथून इथपर्यंतचा, हा ह्या ऍक्सिस वाला, ह्या ऍक्सिसवर आला टाइम, बरोबर आहे. तेवढा आपला कव्हर केलेलं सांगितलं. आता आपला बघायचंय पुढं काय, यस म्हणजे area of quadrangle DOEB. DOEB कुठे येतोय? DOE आणि बी. आपण जसं ग्राफ मध्ये पाहिलं होतं, आपण काय त्या क्वाड्रँगलचं म्हणजे चौकोनाचं, क्वाड्रँगलचा अर्थ काय होतो? चौकोन. हा एक चौकोन इथं तयार झालाय. चौकोन म्हणजे ज्याला चार कोन येतो, बरोबर आहे. हा क्वाड्रँगल याचा आपला काढायचं सांगितलंय एरिया, बरोबर आहे. आता याचा एरिया जर आपला काढायचं म्हटलं तर आपला इथं अडचण येते. काय अडचण येते? तो समभुज चौकोन असला तर आपण काढू शकतो, समद्विभुज असला तर आपण काढू शकतो, बरोबर आहे. असा जर चौकोन असला तर तो काढायचं थोडं जड जातं, बरोबर आहे का नाही? कारण इथं हाईट आपली जास्त होते, इकडच्या साईडची हाईट कमी होते, ते कॅल्क्युलेशन करायला कठीण असतं. मग त्याचा आपण सोपं काय करायचं, तो काढत असताना आपण दोन याच्यामधल्या आकृत्या तयार करायच्या. पहिला इथं हा एक आयत आपल्याला तयार होईल आणि हा त्रिकोण आपल्यासाठी तयार होईल, बरोबर आहे, बरोबर आहे का नाही? त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं. याचं क्षेत्रफळ काय असतं? 1/2 हाईट इंटू लेंथ, आहे का नाही? आणि ह्याचं क्षेत्रफळ काय असतं चौकोनाचं? लांबी गुणिले रुंदी म्हणजे लेंथ इंटू विड्थ, बरोबर आहे का नाही? हे काढल्याच्या नंतर याचं कसं काढता येईल आपल्याला, त्याच्यामध्ये आपला पुढं आता पहा इकडं, आता ह्याचं क्षेत्रफळ काढत असताना आपण काय करणार, ही एक लाईन घेणार किंवा इकडची एक लाईन घेणार, कोणती पण एक, बरोबर. याच्यामध्ये DO बरोबर AE हे होईल का नाही? म्हणजे त्या दोन्हीची लांबी सारखीच असेल समोरासमोरच्या आयताच्या, बरोबर आहे. म्हणून DO is equal to AE. तसंच हे OE is equal to DA होईल, कारण त्या दोन्हीचं अंतर समोरासमोर सारखंच दिसतंय आपल्या आकृतीत, दिसतंय ना. त्याच्यामुळे त्या दोन्हीतली कोणती पण एक आपण घेऊ शकतो. कशाला? त्याची लांबी आणि रुंदी घेताना समोरासमोरच्या पैकी कोणतीही एक घेऊ शकतो, हे इथं लक्षात ठेवायचं थोडा वेळ, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये त्याचं क्षेत्रफळ काढताना 1/2 काय येईल, DA आणि BA. ज्यावेळेस आपलं हे दिलेलं असेल, याचं क्षेत्रफळ आपण ज्यावेळेस काढतो आणि शेवटी आपण ज्यावेळेस ऍक्सेलरेशन काढतो त्यावेळेस ते काय येईल, सेम येईल, जसं आपण ग्राफमध्ये पाहिलं होतं, बरोबर आहे.
पुन्हा इथनं थांबून मला जरा जास्तच व्हायला लागलं, जास्त तकलीफ.